शिक्षण ही एक कला आहे. शिक्षक हा शिल्पकार, विद्यार्थी एक सजीव मूर्ती. अध्यापन म्हणजे त्याला आकार देणारा स्पर्श. नमस्कार शिक्षक बांधवांनो. शिक्षण म्हणजे केवळ ज्ञान देण्याची कृती नव्हे, तर ती एक अनुभवांची, प्रश्नांची आणि शोधांची अनोखी यात्रा आहे. या यात्रेचा प्रमुख प्रवासी असतो विद्यार्थी आणि त्याचा दिशादर्शक असतो शिक्षक. या सत्राच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की अध्यापन आणि अध्ययन या दोन्ही प्रक्रिया कशा एकमेकांशी जोडलेल्या आहेत, विविध अध्यापन पद्धतींचा नेमका उपयोग कसा करायचा आणि या सर्व प्रक्रियांचा आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाशी काय संबंध आहे. चला तर मग या विचारप्रवण मार्गक्रमणाला आरंभ करूया. अध्यापन म्हणजे काय? ते म्हणजे शिक्षकाने विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याची, समजावण्याची आणि समृद्ध करण्याची प्रक्रिया. परंतु शिक्षणाचं खरं सौंदर्य अध्यापनात नव्हे, तर अध्ययनात आहे, जिथे विद्यार्थी स्वतः विचार करतो, अनुभव घेतो आणि ज्ञानात स्वतःला सामील करतो. अध्यापन ही क्रिया शिक्षकाच्या कृतीने साकार होते. उदाहरणार्थ, शिक्षकाने एखादे गणिताचं सूत्र फळ्यावर लिहिले आणि समजावले. ही प्रक्रिया अध्यापनाची. पण त्याच वेळी विद्यार्थी त्या सूत्राचा अर्थ शोधतो, त्यावर प्रश्न विचारतो आणि ते वापरून एखादं उदाहरण सोडवतो. ही प्रक्रिया म्हणजे अध्ययन. या दोन्ही गोष्टी एकत्रित होताना शिक्षण अधिक प्रभावी, अर्थपूर्ण आणि अनुभवात्मक बनतं. आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे केवळ पाठ्यपुस्तकापुरतं शिक्षण न ठेवता त्याला प्रयोगशील, सर्जनशील आणि विद्यार्थी केंद्रित बनवण्यावर भर देतं. ते सांगतं की शिक्षण ही केवळ पुस्तकी माहिती नव्हे, तर अनुभव, समस्या सोडवण्याची क्षमता आणि जीवनाशी जोडलेलं ज्ञान असावं. या धोरणानुसार विद्यार्थ्याला फक्त उत्तर सांगून चालणार नाही, तर त्याला प्रश्न विचारायला शिकवलं पाहिजे, नवीन कल्पना सुचवायला शिकवलं पाहिजे आणि अनुभवातून शिकायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. या संदर्भात आपल्यासाठी उपयोगी ठरतात अध्यापनाच्या विविध पद्धती, ज्या शिक्षकाला अध्यापन अधिक प्रभावी बनवण्यासाठी दिशा दाखवतात. पहिली पद्धत, कृतीयुक्त अध्यापन. ही पद्धत विद्यार्थ्याला प्रत्यक्ष कृती करण्याची संधी देते. उदाहरणार्थ, जर आपण स्वच्छता हा विषय शिकवत असू, तर विद्यार्थ्यांना पोस्टर तयार करायला सांगणं, प्रत्यक्ष स्वच्छता मोहिमेत सहभागी करून घेणं. ही कृती त्याच्या आकलनाला खोलवर भिडते. दुसरी पद्धत, समस्या निराकरण व बुद्धिमंथन आधारित अध्यापन. या पद्धतीत विद्यार्थ्यांना एक समस्या दिली जाते. उदाहरणार्थ, शाळेतील पाणी वाचवण्यासाठी काय करता येईल? विद्यार्थी गटात चर्चा करतात, विचार मांडतात आणि विविध उपाय सुचवतात.
त्यामुळे त्यांची विचारशक्ती, सहकार्य आणि निर्णय क्षमता वाढते. तिसरी पद्धत, कौशल्य विकासावर आधारित अध्यापन. शिक्षणाचा अंतिम उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जीवनासाठी आवश्यक कौशल्यांचा विकास. गणितीय कौशल्य, भाषेचं प्रभावी वापर, डिजिटल साक्षरता या सर्व गोष्टी सराव आणि वास्तवाशी जोडलेल्या उपक्रमातून शिकवल्या जातात. चौथी पद्धत, प्रश्न विचारण्यावर आधारित अध्यापन. विद्यार्थ्याला का, कसे, काय झालं असावे असे प्रश्न विचारायला शिकवणं त्याचं विचारविश्व विस्तारण्याचा प्रभावी मार्ग आहे. अशा पद्धतीमुळे तो जिज्ञासू होतो आणि केवळ पाठांतर न करता सखोल आकलन करतो. पाचवी पद्धत, अनुभवाधारित अध्यापन. विद्यार्थ्याला जेव्हा शाळेच्या भिंतीबाहेर जाऊन शिकण्याची संधी दिली जाते, जसं की शेतावर भेट देणे, संग्रहालय पाहणे, प्रयोगशाळेत प्रयोग करणे, तेव्हा त्याचं शिक्षण वास्तवाशी जोडलं जातं आणि तो अनुभवातून शिकतो. या सर्व पद्धती शिक्षकाच्या दृष्टिकोनावर आणि विद्यार्थ्यांच्या गरजांवर अवलंबून असतात. शिक्षक म्हणून आपली जबाबदारी आहे की योग्य वेळी योग्य पद्धतीची निवड करावी. धन्यवाद.